हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर मी निघाली आहे महालक्ष्मीच्या भंडाऱ्याला. महालक्ष्मीचे मंदिर हे खेड तालुक्यातील दावडी गावात आहे. मी जात आहे तो आहे आमच्या घराशेजारचा व्ह्यू. पाहू शकता तुम्ही, एकदम डोंगर आणि झाडांच्या मधील रोड आहे. नेचरचा व्ह्यू घेत आम्ही निघालेलो आहे आणि ही आहे चिऊ आणि वरद. या दोघांनाही आमच्या सोबत यायचं होतं, मग त्यांनाही घेऊन गेलो भंडाऱ्याला. दावडी हे गाव खेड तालुक्यापासून एक दहा ते अकरा किलोमीटर आहे. खेड तालुक्यातील दावडी गावचे ग्रामदैवत आणि श्रीमंत महाराजा फतेसिंहराव गायकवाड सरकार यांचे कुलदैवत असणारी ही महालक्ष्मी देवी आहे. महालक्ष्मी देवीचा भंडारा हा दरवर्षी साजरा केला जातो आणि इथे खूप मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती असते. खूप लांबून इथे भाविक येतात. पुणे, मुंबई या ठिकाणाहूनही पूर्ण भाविक आलेले असतात. तुम्हालाही महालक्ष्मी देवीचे दर्शन घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी भाविकांची गर्दी होती. गाड्यांची संख्या पाहून असं वाटतंय गर्दी आहे. मंदिरात गेल्यावर कळेल आपल्याला. आणि मंदिराच्या बाहेर पूजेची दुकानं लावलेली आहेत. ही दुकानं फक्त भंडाऱ्याच्या दिवशीच असतात, इतर वेळेला दुकानं नसतात. तर या दुकानांमध्ये पूजेचं सर्व सामान आहे. नारळ, ओटी, साडी या सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत आणि पेढेही होते प्रसादासाठी. आम्ही पूजेचं सामान घेतलं आणि लाईन मध्ये थांबलो. लाईन मध्ये खूप जास्त गर्दी होती आणि खूप लांबून लाईन लागलेली होती. मंदिराची पूर्ण सजावट केलेली असते. पूर्ण लाइटिंग लावलेले आहेत मंदिराला आणि फुलांनीही सजवलेले आहे. तर ह्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये तीन छोटे मंदिर आहेत. त्यामध्ये एक मेन मंदिर आहे महालक्ष्मीचं, दुसरं आहे आपलं शिवलिंग आणि तिसरं आहे दत्तांचं मंदिर. अशी तीन मंदिरं आहेत तिकडे. महालक्ष्मी ही हिंदू धर्मातील संपत्ती, सौंदर्य आणि समृद्धीची देवी आहे. ती विष्णूंची पत्नी असून त्रिदेवींपैकी एक आहे. तर आम्ही गेलेलो आहे मेन गाभाऱ्यामध्ये महालक्ष्मीच्या मंदिरात. तुम्ही पाहू शकता महालक्ष्मीला किती छान सजवलेलं आहे. साडी घातलेली आहे आणि पूर्ण हार वगैरे घालून त्यांना सजवलेलं आहे. मंदिरामध्ये जाताच आपल्याला ऐश्वर्य, शांती, सौंदर्य, सत्य आणि समृद्धी याची मनाला शांती मिळते. महालक्ष्मी देवीच्या मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे आपल्याला तिथे जास्त थांबता आलेले नाहीये. तिकडचे दर्शन घेऊन मी आले इकडं शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी. तर हे आहे आपलं शिवलिंग. शिवलिंगही खूप छान आहे. शिवलिंगाचं दर्शन झाल्यानंतर दत्ताचं दर्शन घेतलं. दत्ताचं मंदिरही खूप छान आहे आणि आपल्या देवीला एक प्रदक्षिणाही मारून झाली.
मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी होती आणि चिव आणि वरदही होते, त्यामुळे जास्त थांबता नाही आलं. पालखीचे दर्शन घेतलं. ही आहे आपली महालक्ष्मी देवीची पालखी. पालखीचे दर्शन घेऊन आम्ही आलो बाहेर. तर बाहेर नारळ फोडण्याची सुविधा होती, तिकडं यांनी नारळ फोडला, नारळाचा प्रसाद खाल्ला आणि आम्ही गेलो महाप्रसाद घेण्यासाठी. या मंदिरामध्ये पूर्ण भाविकांसाठी महाप्रसादाची सोय केलेली असते. त्या महाप्रसादामध्ये आपल्याला भेटतो सांबर आणि भात खायला. त्या भंडाऱ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महाप्रसाद बनवला जातो. ज्यांना महाप्रसाद घेण्यासाठी येणं शक्य झालेलं नसतं, त्यांच्या घरचे त्यांच्यासाठी घरीही महाप्रसाद घेऊन जाऊ शकतात. त्या महाप्रसादाची चव इतकी छान असते ना, तुम्ही घरी कितीही चांगलं बनवा पण ह्या प्रसादाची चव कधीच येत नाही. भंडारे कमी होत चालले आहे, पण येथे पारंपरिक पद्धतीने भंडारा साजरा केला जातो. वर्षी भंडाऱ्यामध्ये लहान मुलांसाठी खेळणीही आलेली होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात आपण नवीन ब्लॉगमध्ये. हा भंडारा दरवर्षी साजरा केला जातो, तुम्हीही दर्शन घेण्यासाठी नक्की या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.